मानसिंग चोरगे गोलंदाजी मार्कवरती. फुललेंचा चेंडू आहे, फुललेंचा चेंडू आहे. पंकज सनसला इथून पुढे थोडंसं शफल होताना विचार करावा लागणार आहे, कारण की वीक पॉईंटवरती मारा करतायत. या दरम्यान इनसाइड आउट केलेला शॉट आपण बघतोय. शॉटमध्ये वजन आहे. एक टप्पा पडल्यानंतर क्षेत्ररक्षक चेंडूवरती पोहोचतील तोपर्यंत एक म्हणता म्हणता दुसऱ्या धावेसाठी पलायन आणि इथे दुसरी आली आहे. इथे एक धाव कमी आहे. क्षेत्ररक्षणामध्ये देखील बदल त्यांनी केलेला आहे. दोन धावा धावफलकावरती. या दरम्यान इनसाइड आउट केलेला शॉट, क्षेत्ररक्षक पाठीमागे, एक चाकावरचा क्षेत्ररक्षक पॉईंटवरती चेंडूवरती झडप घालेल तोपर्यंत इथे दोन धावा पुन्हा आल्यात. एक एक दोन दोन धावा खूप महत्त्वाचा. स्वप्नांपर्यंतचा प्रवास करायचा आहे, नक्कीच हा प्रवास सोपा नाहीये. यावेळेला पुन्हा एकदा पुन्हा एकदा चांगला चेंडू आपण बघतोय. इथे विकेट किपरकडून हलकीशी मिस्टेक, एका सिंगलसाठी कॉल, सिंगल झाली कंप्लीट आणि सिंगल सोबत धावफलक पुढे. धावफलकावरती विराट कोहलीचा जन्मदिनांक. जखमा झाल्या तरी लढत राहायचं. शरीर तुटल्यानंतर देखील आपण बघतो पुरंदरच्या लढाईमध्ये मुरारबाजी देशपांडे खरं तर लढत होते, त्यांच्या तलवारी सपसप हात फिरत होते. त्यानंतर पंकज सनस आपण बघतोय गोलंदाज फलंदाज मार्कवरती. शॉर्ट पिच चेंडू उंच आका आकाशात खेळलाय. पाठीमागे हर्षद खुटवड धावतोय. जेल केल्याचा अप्रतिम प्रयत्न, डेडिकेशन लाजवाब होतं, पण बघा जखम झाल्यानंतर सुद्धा तो उठला. जखम झाल्यानंतर सुद्धा तो उठला. फलकावरती आहे. यानंतर पंकज सनस बरसला इथे. गेंद को बाउंड्री लाइन के पार भेजा, गेंदबाज को सजा, राजतोरण इलेव्हन करा जब बजा दिया बाजा. इथे पंकज सनसच्या बॅटमधून षटकार. Full toss, full toss, full toss. चेंडू उंच आकाशामध्ये, संभाजी कोटवड डाऊन the ball, झेल टिपला, नंतर सोडला. एक म्हणता म्हणता दुसऱ्या धावेसाठी पलायन, दुसरी आली. गडबड गोंधळ, गडबड गोंधळ, गडबड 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 एकदा बघितलेला आहे. या दरम्यान चेंडू पुन्हा आकाशामध्ये, पंकज सनस बरसलाय. बॅक टू बॅक आपण बघतोय इथे या षटकामध्ये हल्ला केलाय. पुन्हा एकदा दर्जेदार षटकार संभाजी कुटवड यांच्या गोलंदाजीच्या विरोधात इथे पंकज सनस इथे बरसलाय. पुन्हा एकदा आपण इथे गुडलेन स्पॉटवरचा चेंडू आत्मविश्वासाने खेळला, आकाश मार्गाने सीमारेषेच्या बाहेर पाठवला षटकार. धावफलक पुढे तेवीस. कमबॅक झालाय, कमबॅक झालाय, कमबॅक हो रहा है क्योंकि इस खिलाड़ी के खून में खून नहीं आग दौड़ रही है. एक कमाल की बल्लेबाजी, लेकिन गेंदबाज को फिलहाल तो बैकफुट पर ढकेल दिया है. संभाजी कुटवड यांनी लढाई हरले नाही. या दरम्यान आपण चेंडू पुढा उंच आकाशामध्ये, Pankaj Sanas set on the fire, माचिस तो यूं ही बदनाम है. वा, पुन्हा एकदा या षटकारासोबत धावफलक पुढे जाईल आणि धावफलकाकडे जाऊयात. लोअर फुलटा चेंडू, त्याच्यावरती आक्रमण केलं, धावफलक तीस वरती पोहोचलाय. धड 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 हृदयाची वाढली होती, पण पंकज सनसनं पुन्हा एकदा संघाला आयसीयू मधून जनरल वॉर्ड मध्ये घेऊन आलाय.
या दरम्यान बॅटची कडा पाठीमाग क्षेत्ररक्षक इथे मानसिंग तोरगे चेंडूच्या पाठीमागे धावेल, चेंडू पुन्हा फरार, चौकार. संभाजी खुटवड यांचं हे षटक मागणं ठरलं. या षटकामध्ये त्यांनी खर्च केल्या तब्बल सत्तावीस धावा, तब्बल सत्तावीस धावा त्यांनी खर्च केलेले. कमालीचं महागडं षटक आहे. तीन षटकानंतर धावफलकावरती चौतीस धावा आहेत. पंकज सनस अकरा चेंडूमध्ये एकतीस या धावसंख्येवरती खेळतोय. आज त्यांचं या ठिकाणी आगमन होतंय, मनपूर्वक सहर्ष स्वागत आहे. या दरम्यान चेंडू पुन्हा एकदा आपण बघतोय हवाई मार्गानं मान्यवरांचं केलंय एका दमदार षटकारासोबत स्वागत, षटकार. आणि या षटकारासोबत धावफलक आपण बघतोय पुढे गेलाय. धावफलकावरती आता सदतीस या वैयक्तिक धावसंख्येवरती खेळतोय, तर संघाचा धावफलक एक्केचाळीस. कमबॅक कसं असावं तर मी म्हणेल की आत्ताच्या पर्यंत सर्वोत्तम कमबॅक. या दरम्यान पुन्हा एकदा इनसाइड आउट शॉट चांगला आहे, चेंडू पुन्हा सीमारेषेच्या बाहेर, पंकज सनस थांबायला तयार नाही, पुन्हा एकदा षटकार. पंकज सनसची फलंदाजी तुम्हाला आवडली असेल तर टाळ्या झाल्या पाहिजेत, परंतु गोटू गाडे नक्कीच अनुभव त्याच्याकडे आहे चांगला, पण आता थोडंसं व्हेरिएशन करणं गरजेचं आहे, टप्प्यावरती थोडंसं कमबॅक करणं गरजेचं आहे, कदाचित टप्पा बदलून बघणं गरजेचं आहे, वरती कमबॅक कदाचित होऊ शकतं. पण याही वेळेला आपण बघतोय पुन्हा एकदा अगदी फुललेचा चेंडू, एक सिंगल या दरम्यान, आणि या दरम्यान दुसऱ्या धावेसाठी पलायन बघता बघता इथे पंकज सनस, पंकज सनस, पंकज सनस, व्हॅलेंटिना इंडस्ट्रीज. आणि दरम्यान इथे थांबा थांबा, गडबडे गडबडे, गोंधळे गोंधळे गोंधळे, घडले काय घडले काय, धड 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 धड. तिसऱ्या पंचांचे हृदयाचे ठोके पण वाढले, ते म्हणजे ते म्हणले थांबा तुम्ही जरा. यावेळेला पुन्हा एकदा आक्रमण केले, पुन्हा एकदा गोटू गाडीच्या चेहऱ्यावरती निराशा, चेंडू पुन्हा एकदा सहा धावांसाठी षटकार. षटकाराने धावफलक पुन्हा पुढे छप्पन या धावसंख्येवरती पोहोचतोय. पंधरा चेंडूमध्ये एकावन्न धावा आणि या स्पर्धेतलं दुसरं अर्धशतक करणारा खेळाडू पंकज सनस. यापूर्वी निशांत जामसुतकरच्या नावावरती आहे.